नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. पितृपक्षात तांदळाची खीर करण्याला खूप महत्त्व आहे. ह्या पितृ पंधरवाड्यात ही खीर एक वेळा तरी नक्की पितरांसाठी केली जाते. तेव्हा आज मी तुमच्यासोबत वेगळ्या पद्धतीने तांदळाची खीर कशी करायची आणि ती सुद्धा पारंपरिक पद्धतीने कशी करायची ते मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. ही खीर कमी साहित्यात झटपट होते आणि खाण्यास खूपच रुचकर, स्वादिष्ट आणि अगदी राबडीसारखी ही खीर तयार होते. तेव्हा ही खीर अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची ते मी काही टिप्ससह सांगणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. खीर करण्यासाठी इथं मी रोजच्याच वापरातील तांदूळ घेतलेला आहे. शक्यतो आपण भात करतो तोच सुगंधी तांदूळ घ्या. इथं मी 1/4 कप म्हणजे पाव कप तांदूळ घेतलेला आहे. एखाद्या वाटीचे मेजरमेंट घेतलं तर पाव वाटी तांदूळ इथं मी घेतलेला आहे. बघू शकता इथं मी भातासाठी जो तांदूळ वापरतो तोच घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी कोणताही सुगंधी तांदूळ घेतला तरी चालेल. आता याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. हे पाहू शकता इथं तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता आपण याला भिजत ठेवणार आहोत. त्यासाठी मी यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. तर इथं भरपूर असं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि 25 ते 30 मिनिटं मी या तांदळाला भिजत ठेवणार आहे. तांदूळ मस्त भिजले की भात पटकन शिजतो आणि खीर मस्त मऊसूत होते. आता हे तांदूळ मी काढून घेणार आहे. बघू शकता तांदूळ आपले व्यवस्थित भिजले गेलेले आहेत, एकदम छान असे भिजले गेलेले आहेत. आणि आता याचा आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी आता कुकरमध्ये हे तांदूळ टाकून घेणार आहे. त्यासाठी मी इथं अर्धा ग्लास पाणी मोजून घेतलेलं आहे. आपल्याला जास्त पाणी टाकायचं नाही, तर जेवढे तांदूळ असतील त्याच्या दुप्पट थोडं वर पाणी टाकून घ्यायचं आहे. आता इथं मी पूर्ण तांदूळ टाकून घेतलेले आहे आणि पाणी बघू शकता जास्त टाकलेलं नाही आहे, तर अर्ध्या वाटीच्या वर हे पाणी येईल, म्हणजे पाऊण वाटी पाणी मी टाकून घेतलेलं आहे. आता कुकर बंद करून मी कुकरच्या मीडियम गॅसवर 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहे. आता बघू शकता इथं कुकर थंड झालेला आहे आणि मी झाकण काढून घेतलेलं आहे. आणि इथं बघू शकता भात व्यवस्थित शिजला गेलेला आहे, एकदम मऊसूत असा भात आपला तयार झालेला आहे. तर हे पाण्याचंही मेजरमेंट बरोबर परफेक्ट आहे. तर इथं आपण आता भात असाच न टाकता खीर तशीच न करता आपण याला घोटून घेणार आहोत. तर तुम्ही असं चमच्याच्या साहाय्याने भातला थोडंसं असं घोटून घ्यायचं आहे किंवा तुम्ही असं जे आपण वरण घोटतो त्या रवीनेही हे भात असं घोटून घेतला तरी चालेल. तर बघा मी थोडंसं असं दाबून हे घोटून घेणार आहे. एकदम जास्तही आपल्याला बारीक नाही करायचं आहे हा भात, तर असं थोडं थोडं वरतून दाब देऊन फक्त घोटून घ्यायचं आहे. तर इथं बघा थोडासा भात हा आपला मऊसूत झालेला आहे, म्हणजे याची खीर एकदम परफेक्ट येते.
आणि खीर करताना भाताचे असे अख्खे कण दिसत नाही, तर एकदम रबडीसारखी आपली खीर तयार होते. तर आता आपल्याला खीर बनवायची, त्यासाठी मी इथं गॅसवर एक पातेलं गरम करायला घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आता मी अर्धा लिटर दूध टाकून घेणार आहे. तर पाव कप तांदळासाठी अर्धा लिटर दूध हे परफेक्ट माप आहे. तर आता दूध आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. थोडं गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी जे आपण थोडा घोटून घेतलेला भात होता, शिजलेला भात टाकून घेतलेला आहे आणि त्याला चमच्याच्या किंवा रवीच्या साहाय्याने असा थोडा मोकळा करून घ्यायचा आहे. आणि थोड्याफार ज्या भाताच्या गाठी झालेल्या असतील त्याही व्यवस्थित मोकळ्या करून घ्यायच्या आहे. तर बघू शकता पूर्ण भात मी इथं टाकून घेतलेला आहे. तर आता चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित असं ढवळत राहायचं, म्हणजे खीर व्यवस्थित शिजली जाते. एक आपल्याला उकळी आणून घ्यायची आहे खीरला. तर 2 ते 3 मिनटं असंच आपल्याला सतत हे हलवत राहायचं आहे, म्हणजे खीर एक सारखी होते. तर इथं बघू शकता भात एकदम परफेक्ट त्या दुधामध्ये मिक्स झालेला आहे. आता त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेणार आहे, कारण खीरमध्ये म्हणा किंवा एखाद्या गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकलं तर त्याची चव अजूनच खूप छान लागते. आता इथं बघू शकता भाताचे कण जास्त दिसत नाही, म्हणजे आपल्याला परफेक्ट असा भात मिक्स झालेला आहे. आणि हे बघू शकता एकदम परफेक्ट आपली खीर तयार होते. तर असं व्यवस्थित ढवळत राहायचं आहे, म्हणजे खीर खाली पातेल्याला लागत नाही, नाहीतर खाली करपण्याची शक्यता असते, म्हणून असं सतत चमच्याने हलवत राहायचं आहे तिला. आता यामध्ये मी काही ड्रायफ्रूट्स वगैरे टाकून घेणार आहे. तर इथं मी काही बदाम, काजू आणि चारोळी घेतलेले आहेत. बदाम काजूचे काप करून घेतलेले आणि ते टाकून घेतलेले आहे. तुम्ही आणखी मनुके वगैरे जे तुम्हाला आवडत असतील ते ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ शकता. आता हे टाकल्यानंतर चमच्याने व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचे आहे. नंतर त्यामध्ये अर्धा चमचाच्या कमी थोडी वेलची पूड मी टाकून घेतलेली आहे. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त हे माप करू शकता. तर व्यवस्थित हे मिक्स केल्यानंतर आता त्यामध्ये मी थोडंसं केसर टाकून घेणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही टाकलं तरी तुम्ही स्किप करू शकता हे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, यामुळे खीरला एकदम छान रंगही येतो आणि स्वादही खूप छान लागतो. आणि हे बघू शकता खीर आपली अशी घट्टसर होत चाललेली आहे, रबडीसारखी आपल्याला खीर तयार करायची आहे. या खीरमध्ये आपण साखर टाकून घेणार आहोत. तर इथं मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. तर इथं आपण पाव कप तांदळासाठी पाऊण वाटी साखर अगदी परफेक्ट माप आहे, पण तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर खीर आपण 2 ते 3 मिनिटं अशीच शिजू देणार आहोत आणि साखरही व्यवस्थित आता त्यामध्ये विरघळली गेलेली आहे. तर आता बघू शकता खीर एकदम घट्टसर अशी झालेली आहे आणि खीरचा रंगही पूर्णपणे बदललेला आहे. आपण जे केसर टाकलेलं होतं त्याचाच हा कलर आलेला आहे. तर आता मी गॅस बंद करून तिला थोडं थंड करून घेणार आहे आणि एका बाउलमध्ये सर्व करून घेणार आहे. ही खीर मी अगदी पारंपरिक पद्धतीने तयार केलेली आहे. आई, आजी असाच भात शिजवून मग त्यामध्ये दूध टाकून ही खीर बनवायच्या, त्यांच्याच पद्धतीने आज मी ही खीर तयार केलेली आहे. तुम्ही सुद्धा ही स्वादिष्ट रुचकर रबडीसारखी खीर माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि ह्या पितृपक्षात पितरांसाठी हा नैवेद्य द्या. आणि ही खीर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच फार आवडेल. तसेच दोन पाहुणे घरी आल्यावर तुम्ही ही खीर त्यांना झटपट करून खायला देऊ शकता आणि कोणत्याही सणाला तुम्ही झटपट अशी खीर तयार करू शकता. करायला एकदम सोपी आणि खाण्यासही रुचकर स्वादिष्ट अशी खीर एक वेळा माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.